नमस्कार मित्रांनो, मी vilas chatur या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, G C C T B C exam दोन हजार चोवीस म्हणजे येणारी एप्रिलची एक्झाम आणि त्या पुढच्या एक्झाम्समध्ये अभ्यासक्रम बदललेला आहे आणि गुणांची पद्धत बदललेली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला G C C T B सीमध्ये अभ्यासक्रम कोणता आहे आणि गुण कसे असणार आहे, परीक्षा कशी असणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर आपण आजचा व्हिडिओ चालू करूया. G C C T B C परीक्षा तीस आणि चाळीसच्या स्पीडसाठी जो अभ्यासक्रम आहे तो विंडोज टेन आहे आणि Microsoft Office two thousand nineteen आहे. पूर्वी विंडोज सेवन होतं आणि ऑफिस दोन हजार टेन होतं, तर त्याच्याऐवजी आता विंडोज टेन आहेत आणि ऑफिस दोन हजार नाईन्टीन आहेत. म्हणजे अभ्यासक्रम बदललेला आहे. मायक्रोसॉफ्ट वर्ड, एक्सेल चेंज झालेला आहे. विंडोजचे जे क्वेश्चन आहेत ते बदललेले आहेत. म्हणजे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन काही प्रमाणात चेंज झालेले आहे. याच्याकडे आपण सातत्याने लक्ष द्या. खूप विद्यार्थी जर ऑब्जेक्टिव्ह जुने वाचत असाल तर त्याच्यात थोडासा बदल झालेला आहे. नवीन अभ्यासक्रमाचे ऑब्जेक्टिव्हचे क्वेश्चन आपल्या चॅनलवरती येतीलच, ते आपण व्हिडिओ बघा. पण तुम्ही जर आता ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन वाचत असाल तर ते विंडोज टेन आणि ऑफिस दोन हजार एकोणावीसचे वाचत, जुने व्हिडिओ बघू नका कृपा करून. त्यानंतर आपली जी एक्झाम्स आहे त्याच्यामध्ये जी गुण पद्धत आहे ती थोडीशी बदललेली आहे. पूर्वी पन्नास मार्क लागायचे पासिंगसाठी, आता ते चाळीस मार्क लागतील. त्याच्यामुळे जे काठावरचे विद्यार्थी होते इकडे किंवा तिकडे थोडेफार कमी मार्काने नापास होत होते ते विद्यार्थी आता पूर्ण पास होतील. म्हणजे एक चांगलं झालं जेणेकरून जास्तीत जास्त प्रमाणावरती विद्यार्थी पास होतील येणाऱ्या एक्झाममध्ये किंवा याच्या पुढच्या एक्झाम्समध्ये. तर टोटल मार्क जे आहे ते शंभरच आहेत, वेळ तेवढाच आहे नव्वद मिनिटं म्हणजे दीड तास. फक्त पासिंग मार्क पन्नासच्या ऐवजी चाळीस केलेला आहे. आता आपली एक्झाम्सचे वेगवेगळे सेक्शनमध्ये कसे मार्क्स असतील ते बघूया. पहिला आपला आहे ऑब्जेक्टिव्ह सेक्शन, ज्याचे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स असतात. टोटल पंचवीस क्वेश्चन असतात, पंचवीस मार्क आणि पंचवीस मिनिटासाठी. पासिंग मार्क आपल्याला लागतील फक्त दहा. त्यानंतर ईमेल सेक्शन आहे जो पाच मार्काला आहे आणि आठ मिनिटासाठी. पासिंग मार्क तुम्हाला फक्त दोन लागतील. तिसरं आहे लेटर, म्हणजे जे लेटर आपल्याला टाईप करायचं आहे ते पंधरा मार्काला आहे तीस मिनिटासाठी आणि पासिंग मार्क लागतील आपल्याला फक्त सात. मित्रांनो, लेटर टाईप करताना आपल्याला ऑफिस हे दोन हजार एकोणावीस वापरायचं आहे. अजूनही जर काही विद्यार्थ्यांकडे दोन हजार दहा असेल, तेरा असेल तर त्याच्याऐवजी दोन हजार एकोणावीस सॉफ्टवेअर इन्स्टॉल करा मायक्रोसॉफ्ट ऑफिस आणि त्याच्यावरती प्रॅक्टिस करा, कारण जेणेकरून तुम्हाला मेल मर्ज करायचं आहे, बोल्ड करायचं आहे, अंडरलाईन करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही त्या स्क्रीनला कमी करता तर ते काही मेनू त्याचे हाईड होतात, त्याच्यामुळे तुम्हाला त्याची सवय असावी. त्यासाठी तुम्ही दोन हजार एकोणावीस सॉफ्टवेअरवरतीच प्रॅक्टिस करा. जुनं सॉफ्टवेअर असेल तर त्याला अनइन्स्टॉल करून नवीन सॉफ्टवेअर इन्स्टॉल करा. त्यानंतर स्टेटमेंट आहे जे पंधरा मार्कासाठी आहेत, वीस मिनिटं असेल, पासिंग मार्क पाच असेल. स्टेटमेंटमध्ये पण एक्सेल दोन हजार एकोणावीस वापरायचं आपल्याला मायक्रोसॉफ्ट, जेणेकरून तुम्हाला फॉर्मॅट ऑप्शन कुठं आहे, कॉलमची साईज चेंज करायची तर त्याचा ऑप्शन कुठं आहे हे समजण्यासाठी लेटेस्ट सॉफ्टवेअर्स वापरा. जुन्या सॉफ्टवेअरवरती तुम्ही प्रॅक्टिस करत असाल, एक्झामला गेल्यावर सॉफ्टवेअर चेंज असेल तर तुम्ही तिथं कन्फ्यूज व्हाल, गडबडून जाणार. त्याच्यामुळे पहिल्यांदाच तुमची तयारी, तुमचं निरीक्षण तेच ठेवा जे तुम्ही एक्झामला देणार आहेत. तर मेन तुमचा जो आहे तो पॅसेज आहे, जो पहिला वीस मार्काला होता तो आता चाळीस मार्काला आहे. वेळ तेवढीच आहे सात मिनिटं, फक्त पासिंग मार्क तुम्हाला वीसच्या ऐवजी सोळा लागणार आहे, म्हणजे फॉर्टी पर्सेंट. पूर्वी एक चूक झाली तर अर्धा मार्क कट होत होता, पण आता एक चूक झाली तर तुमचा एक मार्क कट होणार. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्हाला चाळीसपैकी सोळा मार्क पाडायचे आहेत आणि सात मिनिटामध्ये हा तुम्हाला पॅसेज पूर्ण टाईप करायचा आहे. जर तुमच्या काही शब्द राहिले, तुम्ही चुकीचे शब्द टाईप केले किंवा तुम्ही एक्स्ट्रा शब्द टाईप केले तर ते चुकामध्ये काउंट होणार आहे आणि तुमचा एक मार्क कट होणार आहे. तर ह्या गोष्टीचं तुम्ही गांभीर्य बाळगा, प्रॅक्टिस चांगली करा. आता तुम्हाला पॅसेज हा चाळीस मार्काला आहे आणि पासिंग फक्त सोळा मार्क लागतात, तर इझी होऊ शकतं. आणि फायनल जर तुमचा रिझल्ट बघितला तर तीन डिव्हिजन आहे. एक ऑब्जेक्टिव्ह पंचवीस मार्क, दहा मार्क रिक्वायर्ड आहे तुम्हाला. दुसऱ्या सेक्शनमध्ये तर ईमेल, लेटर, स्टेटमेंट हे कंबाईन आहेत, ज्याच्यामध्ये ईमेल पाच मार्क, लेटर पंधरा मार्क, स्टेटमेंट पंधरा मार्क, म्हणजे पस्तीस मार्क आणि तुम्हाला टोटल फक्त पाहिजे पास होण्यासाठी चौदा मार्क. आणि तिसरा जो सेक्शन आहे तो आहे पॅसेज, स्पीड पॅसेज, जो चाळीस मार्काला आहे आणि तुम्हाला पास होण्यासाठी पाहिजे सोळा मार्क, म्हणजे सोळा, चौदा आणि दहा. सोळा आणि चौदा जर एकत्र केले तर तुमचे होतात तीस आणि दहा केले एकत्र तर होतात तुमचे चाळीस, म्हणजे टोटल पन्नासपैकी तुम्हाला चाळीस मार्क पासिंग लागणार. तर अशा प्रकारचं तुमचा मार्कची पद्धत आहे. G C C T B C तीस आणि चाळीससाठी दोघांसाठी सारखीच आहेत, फक्त तुमचे आतमधले कंटेंट चेंज होतात, लेटर स्टेटमेंटचं टॉपिक चेंज होतात, बाकी तीस आणि चाळीसचा जो पोर्शन आहे, सिलेबस आहे, तो सारखाच आहे. तर येणाऱ्या एप्रिलच्या एक्झामसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. प्रॅक्टिस करा, घरी प्रॅक्टिस करा, क्लासमध्ये प्रॅक्टिस करा. तुम्हाला काही डाऊट असेल, काही कमेंट विचारायचं असेल, तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि परत एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.